मराठा आरक्षण हा महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासातील सर्वात मोठा वादग्रस्त आणि दीर्घकाळ चालणारा संघर्ष आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेलं आंदोलन त्यांच्या आत्महत्येनंतर अधिक तीव्र झालं आणि पुढची चार दशकं हा प्रश्न असंख्य आंदोलनं, मोर्चे, उपोषणं आणि न्यायालयीन लढाया यामधून उभा राहिलं. दोन हजार सोळा मध्ये कोपर्डी प्रकरणानंतर महाराष्ट्रात मराठा क्रांती मोर्चे निघाले. लाखो तरुण, महिला आणि शेतकरी रस्त्यावर उतरले. त्या दबावामुळे दोन हजार अठरा मध्ये महाराष्ट्र सरकारनं मराठ्यांना शैक्षणिक व नोकरीत सोळा टक्के आरक्षण दिलं, पण दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं ते रद्द केलं, कारण ते पन्नास टक्के आरक्षण मर्यादेपेक्षा जास्त होतं. ही होती या लढ्याची पहिली मोठी कायदेशीर कसोटी आणि तिथे मराठा आरक्षण हरलं. याच पार्श्वभूमीवर उदयास आले manoj jarange patil. जालन्यातल्या एका शेतकरी कुटुंबात वाढलेले, कारखान्यात काम करून सामान्य जीवन जगणारे जरांगे यांनी दोन हजार तेवीस पासून सलग उपोषण केली. आपलं जीवन पणाला लावून मराठा समाजाला आरक्षण द्या अशी ठाम मागणी केली. त्यांचं नेतृत्व अल्पावधीतच जन आंदोलनात रूपांतर झालं. त्यांच्या निर्धारामुळे संपूर्ण राज्यात वातावरण पेटलं. हा शेवटचा लढा असेल असा इशारा देऊन त्यांनी मराठ्यांच्या असंतोषाला दिशा दिली. दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा आंदोलनाची ठिणगी पडली. एकोणतीस ऑगस्ट रोजी त्यांनी आझाद मैदानावरून मोठा मोर्चा काढला. हजारो समर्थक सहभागी झाले. मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं. वाहतूक ठप्प झाली. व्यापाऱ्यांना तोटा झाला. सरकारवर प्रचंड दबाव आला. उपोषण पाचव्या दिवशी टोकाला पोहोचलं आणि वातावरण तणावपूर्ण झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसींच्या हक्कावर गदा येणार नाही असं स्पष्ट केलं, पण तरीही सरकारला झुकावं लागलं. सरकारनं काही महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्या. हैदराबाद, कर्नाटक व सातारा गॅजेट लागू करण्याचं आश्वासन दिलं. आंदोलनादरम्यानच नोंदवलेले गुन्हे मागे घेण्याचं ठरवलं. आंदोलनादरम्यान जीव गमावलेल्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी देण्याची घोषणा केली. आंदोलनादरम्यान लावलेल्या वाहन दंडाचं माफ करण्याचा निर्णय घेतला. या आश्वासनांमुळे जरांगे यांनी आंदोलन स्थगित केलं, पण त्यांच्या नाराजीचा सूर कायम राहिला. त्यांनी स्पष्ट केलं की काही मागण्या पूर्ण झाल्या, पण अजूनही काही मुद्दे प्रलंबित आहे. म्हणजेच ही लढाई अजून संपलेली नाहीये. या सर्वांच्या पार्श्वभूमीवर एक मोठा प्रश्न उभा राहतो, हा कायदा कायद्याच्या कसोटीत टिकेल का? कारण दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण रद्द करताना पन्नास टक्के मर्यादेचा उल्लेख केला होता. महाराष्ट्र सरकार आता वेगळ्या मार्गानं गॅजेट नोटिफिकेशन आणि प्रशासकीय आदेशांच्या आधारे आरक्षणाचा मार्ग शोधतंय. पण जेव्हा हे निर्णय न्यायालयीन पातळीवर आव्हान दिले जातील तेव्हा ते टिकतील का, हा मोठा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. दरम्यान ओबीसी संघटना याला विरोध करतात. त्यांचा स्पष्ट दावा असा आहे की मराठ्यांना आरक्षण देताना त्यांच्या हक्कांवर गदा येऊ नये. नागपूरमध्ये ऑक्टोबरमध्ये ओबीसींचा महामोर्चा निघणार आहे. म्हणजेच एकीकडे मराठा आरक्षणाची लढाई तर दुसरीकडे ओबीसींचा प्रतिकार. हा संघर्ष अधिक गुंतागुंतीचा होणार आहे.
जेएसपीचे नेते विनय कोरे यांच्यासारखे काही जण मात्र समावेशी उपाय सुचवत आहेत, ज्यात गरीब मराठ्यांना न्याय मिळेल पण ओबीसींना हानी होणार नाही. आता राजकारणही या प्रश्नावर पेटलंय. फडणवीस वारंवार सांगतायत की मराठ्यांना आरक्षण देऊ पण ओबीसींना धक्का लागणार नाही. पण ओबीसी संघटना सरकारवर विश्वास ठेवायला आता तयार नाही आहेत. दुसरीकडे मराठा समाज म्हणतोय की त्रेचाळीस वर्षांच्या संघर्षानंतरही जर न्याय मिळाला नाही तर यापेक्षा मोठं अपयश कुठलंच नसेल. शेवटी या आंदोलनाचं भविष्य न्यायालयाच्या दरवाजावर ठरवणार आहे. जर सरकारनं कायदेशीरदृष्ट्या मजबूत असा मार्ग निवडला तर आरक्षण टिकू शकतं, पण जर तडजोडीच्या मार्गानं तात्पुरता तोडगा काढला तर पुन्हा एकदा न्यायालयात धक्का बसू शकतो आणि त्यामुळे समाजातली नाराजी पुन्हा एकदा उफाळून येऊ शकते. पण त्रेचाळीस वर्षांच्या या लढ्याचं सार एकाच प्रश्नावर दडलंय, मराठा आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार का? एकीकडे भावनिक आंदोलन, बलिदान आणि दीर्घकाळाचा इतिहास आहे, तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाची कडक कायदेशीर अट आहे. या दोन्ही टोकांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण अडकलेलं आहे. आज प्रश्न फक्त मराठ्यांच्या आरक्षणाचा नाहीये, तर महाराष्ट्राच्या सामाजिक संतुलनाचा आहे. जर हा तोडगा न्याय निघाला नाही तर समाजात संघर्ष, अविश्वास आणि राजकीय गोंधळ वाढेल. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.